तर आज आपण आलो होतो आखाडा बाळापूरमध्ये. आखाडा बाळापूरमध्ये आज होत आहे अतिक्रमणवर कारवाई, अतिक्रमण हटाव. आपण बघू शकता कशा प्रकारे आखाडा बाळापूर नगरीमध्ये सर्व प्रकारचे अतिक्रमण जे रोडवर आहेत ते पूर्ण हटवण्यामध्ये येत आहे. खूप चांगल्या प्रकारे गव्हर्नमेंटनं काम केलेलं आहे. असेच काम प्रत्येक जागी झाले पाहिजे आणि पोलीस कर्मचाऱ्यांना पण खूप चांगल्या प्रकारे यांना सहकार्य केलेलं आहे, त्यांना सल्यूट. ठीक आहे, तुम्हाला कसं वाटतं की बाळापूरचं अतिक्रमण हटवण्यामध्ये येत आहे?
लय वाईट वाटतं आम्हाला.
वाईट वाटतं काय कारण?
काय हे पुरं अतिक्रमण हटा दिले ना आता.
हो, इसमें तुम्हाला क्या?
त्या नुकसानी ना, हमारा नुकसान हो रहा नहीं.
देखो, भैया को बहुत नुकसान हो रहा है इसमें. भैया का पतरा पितरा चले गए सब लोग. भैया बहुत नाराज है. ठीक है, भैया अकेले नाराज है, बाकी जनता बहुत खुश है.
बाळापूर नगरीचे PI police निरीक्षक साहेबांचा आपण जरासं इंटरव्ह्यू घेणार आहोत की सर, बाळापूर नगरीमध्ये जे अतिक्रमण कारवाई होत आहे, याचा सुरुवात नेमकी कधी झाली होती?
सुरुवात नेमकी म्हणजे असं झालं की इथं अतिक्रमणामुळे खूप रहदारीस अडथळा होत होता. त्यामुळे आम्ही जे आहे पोलीस दलातर्फे सार्वजनिक बांधकाम विभाग आणि ग्रामपंचायत कार्यालय यांना ते अतिक्रमण हटवण्याबाबत लेखी पत्र दिलेले आहेत. सार्वजनिक विभागाने अतिक्रमणधारक त्यांना नोटिसा बजावून आज रोजी अतिक्रमणाची कारवाई केलेली आहे. अतिक्रमण काढण्याची कारवाई केलेली आहे आणि यांना आम्ही योग्य तो पोलीस बंदोबस्त पुरवलेला आहे.
सर, तुम्हाला काही म्हणजे पब्लिक कडून काही गैरसोय काही झालेली आहे का?
नाही, जनतेचं अतिक्रमण काढण्याबाबत भरपूर सहकार्य आहे, कारण जनता पण या अतिक्रमणामुळे जे अडथळा होत होता रहदारीस, त्यामुळे त्रस्त झाले होते. त्यामुळे जनतेचं खूप सहकार्य मिळालं. कोणीही विरोध केलेला नाही आणि शांततेत अतिक्रमण काढणं चालू आहे.
चालते, धन्यवाद सर. तुम्ही खूप चांगल्या प्रकारे आम्हाला या अतिक्रमणाच्या विषयी सविस्तर आम्हाला माहिती दिलेली आहे. धन्यवाद.
Thank you, thank you.